अद्याप सुटलेला नाहीये. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते असं म्हणतायत की जर शिवसेनेला जर जागा उमेदवार मिळत नसेल तर मला बिनविरोध निवडून द्या.
ठाणे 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 ठाणे. शूट करून घेतो.
प्रामुख्यानं ह्या आठवड्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि shivsena पक्षाचे नेते ठाण्याच्या जागेसंदर्भात सुद्धा आपली भूमिका जाहीर करतील आणि ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
थोडं नीचे खाली
मला आठवत आहे की एकोणीसशे शहाण्णव साली धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ही जागा जेव्हापासून शिवसेनेकडे दिलेली आहे तेव्हापासून शिवसेनेचा भगवा या ठाणे जिल्ह्यावर सातत्यानं फडकलेला आहे आणि ठाणे लोकसभा म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला.
सेंटर घेतो.
आणि आता तर राज्याचे मुख्यमंत्री ह्या शहराचं नेतृत्व करतायत आणि त्यांच्या माध्यमातून ही जागा नक्कीच शिवसेनेकडे येईल आणि एक सर्वसामान्य शिवसैनिक त्या ठिकाणी लोकसभेला प्रचंड मताधिक्याने निवडून येईल याची मला खात्री आहे.
कोण वाजतंय? कुणाल कोण आहे?
मात्र दुसरी लिस्ट अजून जाहीर झाली नाही, त्यामुळे ठाणे असेल, कल्याण असेल, पालघर असेल, नाशिक असेल नाशिक असेल रत्नागिरी अशा ठिकाणच्या जागा अजून नाव निश्चित झालं.
किसका बज रहा है?
तुमचं नाव असेल, रवींद्र फाटक असेल,
रवींद्र फाटक.
नाही बघा, नावाचा प्रश्नच नाही.
मस्कींचं नाव
ठाण्यामध्ये ही स्पष्ट भूमिका आहे. इच्छुक जरी उमेदवार जे तीन असेल तरी शिंदे साहेब जो निर्णय घेतील, कारण राज्याचे ते प्रमुख आहेत आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते आहेत, तो जो निर्णय घेतील ते निर्णय आम्हाला सगळ्यांना बंधनकारक आहे. कुणालाही उमेदवारी दिली तरी गेल्या निवडणुकीमध्ये जे मताधिक्य शिवसेनेच्या उमेदवाराला होतं त्यापेक्षा जास्त मताधिक्य घेऊन आमचा शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणावर निवडून येईल याची मला खात्री आहे.
कुणाल मोबाईल बंद कर.
खासदार आहेत, मात्र त्यांच्या ठिकाणी आता असं राष्ट्रवादीने दावा केला की तिथे देखील आमची जागा.
हे बघा, एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, शिवसेनेचे तेरा खासदार, खरं तर आमचा अधिकार हा बावीस जागांवर होता, परंतु मध्यंतरीच्या काळात आदरणीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीमध्ये सामील झाला आणि त्यांच्याबरोबरही एक जे खासदार आहेत सुनील तटकरे हे आमच्या पक्षा म्हणजे महायुतीमध्ये आले, त्यामुळे त्यांच्या पक्षालाही चांगल्या जागा मिळायला हव्या ह्या मताचे आम्ही सुद्धा आहोत. जरी त्यांना चार जागा दिल्या तरी उर्वरित अठरा जागांवर हा शिवसेनेचा अधिकार आहे आणि शिवसेनेचा हक्क आहे. आमचे जे निवडून आलेले तेरा खासदार त्यापैकी नाशिकची एक जागा येते आणि निवडून आलेला खासदार एकदा नव्हे तर दुसऱ्यांदा निवडून आलेला खासदार ती जागा दुसऱ्या पक्षाला देणं म्हणजे हा विरोधच आहे. त्यामुळे तसं काही होणार नाही. एक वेळेस काही ठिकाणी रामटेकमध्ये जसा उमेदवार बदलला गेला तशा ठिकाणी काही निर्णय होऊ शकतो आणि सर्वेच्या आधारे जर निर्णय घ्यायचा असेल तर असं काही होत नाही ना. सर्वे सर्वे लोक जी आहेत ते देत असतात. आपल्याला तो सर्वेचं जे मत आहे ते बदलण्याचे आपल्याला अधिकार असतात, कारण निवडणुकीला अजून पन्नास दिवस आमच्या एम एम आर रिजनमध्ये ज्या निवडणूक आहेत त्याला पन्नास दिवस आहे, वीस मेला आहे. तर त्यामुळे सर्वेमध्ये जो काही निकष आला त्याच निकषानुसार उमेदवारी द्यायची आणि त्याच निकषानुसार उमेदवार निवडून येईल असं जर आपण मानलं तर मग राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांची गरज नाही. सर्वे पॉझिटिव्ह असू द्या किंवा निगेटिव्ह असू द्या, सर्वे बदलण्याची ताकद ही शिवसैनिकांमध्ये असते आणि निश्चितपणे जर नाशिकला तसा काही सर्वेचा घोळ असेल तर ती बदलण्याची ताकद नाशिकच्या शिवसेने शिवसैनिकांमध्ये आहे. आणि परत एकदा हेमंत गोडसे त्या ठिकाणावर जर निवडणूक लढले तर प्रचंड मताधिक्याने निवडून येतील याची मला खात्री आहे. त्याच्या बदल्यात ही जागा होत नाही, सामोपचारानं मार्ग काढावा लागतो. हे काय देवाणघेवाण नाही आहे, व्यापार नाही आहे, हा हक्क आहे. प्रत्येक पक्षाला हा हक्क असतो. आम्ही जेव्हा महायुतीमध्ये सामील झालो तेव्हा आमचे काही खासदार आले, त्यांना त्या जागेवर निवडणुकीमध्ये तुम्हाला उमेदवारी मिळेल हे सांगितलं गेलं म्हणून ते आमच्या पक्षाकडे आले. आणि स्वर्गीय shivsena प्रमुख बाळासाहेबांच्या विचारानं प्रेरित होऊन ते जर शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये आले असेल तर त्यांचा मान सन्मान राखणं हे शिवसैनिक म्हणून आमचं कर्तव्य आहे. आणि मला असं वाटतं की आम्हाला आमच्यापेक्षा जास्त आमच्या भावना मुख्यमंत्री शिंदे साहेबांना माहिती आहेत आणि ते शंभर टक्के याच्यावर चांगला तोडगा काढतील आणि कुठलाही शिवसैनिक, कुठलाही खासदार, कुठलाही आमदार नाराज होणार नाही याची दक्षता ते घेतील.
जसं मार्गीपासून
प्रत्येक निवडणुकीमध्ये कुणीही असू द्या, महायुतीमध्ये जागा वाटपावरून ही रस्सीखेच होतच असते, परंतु राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवार हे सामोपचारानं अतिशय चांगला तोडगा काढतील याची मला खात्री आहे. तसं बघायला गेलं तर आता राज्यामध्ये चोवीस जागा ज्या आहेत त्या भारतीय जनता पक्षानं जाहीर केलेल्या आहेत, आठ जागा शिवसेनेनं जाहीर केलेल्या आहेत, चार जागा राष्ट्रवादीनं जाहीर केलेल्या आहेत. त्यामुळे काही जास्त जागा आता नाही, एक सात आठ जागा आहेत. त्या जागा मला असं वाटतं की ह्याच आठवड्यामध्ये तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते बसून निर्णय घेतील आणि ते जाहीर करतील.
काय वाटतं, जास्तीत जास्त जागा असणं गरजेचं आहे, कारण त्या ठिकाणी विद्यमान खासदार देखील आपले आहेत, त्यामुळे कमी कुठं
नाही जास्त बघा, आमचे जे खासदार आहेत त्या जागा तर तेराच्या तेरा आम्हाला मिळायलाच हव्या, परत पाच जागा अजून आम्हाला मिळायला हव्या. ह्या मताचे आम्ही सगळे आमदार, खासदार आणि आमच्या भावना आम्ही शिंदे साहेबांकडे व्यक्त केलेल्या आहे. शेवटी सामोपचारानं, कारण शेवटी महायुती म्हणून लढायचं आहे, कुठल्या एका पक्षातर्फे लढायचं नाही. महायुती म्हणून लढत असताना काही जागांवर तह हे करावेच लागतात आणि त्यानुसार शिंदे साहेब योग्य प्रकारे निर्णय घेतील आणि सामोपचारानं योग्य निर्णय घेऊन आम्हाला जो आमचा अधिकार आहे तो आम्हाला अधिकार हा मिळेल याची मला खात्री आहे. कारण शेवटी सर्वांचं लक्ष एकच आहे की अबकी बार चारसो पार, आणि ह्या चारसो पार करत असताना महाराष्ट्रातून किमान पंचेचाळीस खासदार महायुतीचे गेले पाहिजे ह्या मताचे आम्ही सगळे आहोत. आणि त्याचबरोबर जो ठाणे लोकसभा मतदारसंघ आहे तो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. गेल्या एकोणीसशे शहाण्णव पासून धर्मवीर दिघे साहेबांनी जेव्हापासून ही जागा स्वतःकडे खेचून आणली तेव्हापासून हा ठाणे जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे ठाणे हे शिवसेनेचं नाक आहे आणि ही जागा आम्हाला मिळणार याच्यामध्ये आम्हाला शंभर टक्के खात्री आहे आणि ती प्रचंड मताधिक्याने निवडून आणू ही सुद्धा शिवसैनिकांच्या वतीनं मी खात्री तुम्हाला देतो.
जसं नाशिक.